पूनम ताईच्या काय म्हणते ती भावाची बायको आहे.
तुझ्या नाही त्या काय
अगं माझी पण आहे, पण मेन म्हणजे
तुमची पण आहे की.
पदर?
मुद्दा सांगितला तुम्ही.
नवरीनं पदर घेतला, तुझी पदर विसरली काय तू?
अगं बाई नाही काय अजून कुकूच लावलं नव्हतं मी.
हा, डोक्यावर घे.
नवरी बाय सुशिक्षित आहे त्या, आपण आहे का तसं?
हा.
त्या बोटाला लावते.
ती बोट देवासाठी असत,
अगं पण मला चालतंय असंच.
ती बोट देवासाठी असत.
ते दोन दोन बोटाला लावते बघ. मी एकाच बोटाला सगळा कार्यक्रम करते आणि सगळं सांडून ठेवत होती. आता काय कडे काले
ए, मोबाईल कशाला घेतला म्हणते तिला.
हो का? ही आम्ही साडी घेतली आहे बघा वहिनींसाठी. साडी कशी आहे कमेंट मध्ये नक्की सांगा. तुम्हाला आवडली ना साडी?
हो हो, खूप आवडली मला.
तुम्ही काटा पदरातल्या साड्या घेत जाऊ नका, असल्या साड्या ही माझ्यासारख्या असल्या घालत जावा.
बर बर. होय होय.
किती बी तब्येत असू द्या दिसत नाही.
बर बर.
आता वहिनीला नाव घ्यायला लावायचं मग.
हा मग काय, वहिनीचं नाव ऐकायला पाहिजे. मी लग्नात ऐकलं नाही हो.
मॉडर्न नाव असणार आहे.
हा मॉडर्न नाव.
हा.
हा घ्या. हो का इथं समोर बसते. बस की काय किती दिवसांनी तांदूळ मोपावं लागलं, पुन्हा तांदूळ मोप. एवढ्या दिवसांनी ते घरी येणार आहेत परत.
अर्धा येतं काय काय अर्ध्या दिवसात आदन मधनं येऊन जायचं ते.
अर्धा येऊन जायचे ते मग असं.
हा, होऊन जाऊ द्या म्हण की.
हा होऊन जाऊ दे
काय?
उखाना.
ना उखाना.
उखाणा घ्यायचं होय.
हा
स्पेशलिस्ट तुमच्या मिस्टरांचं नाव घ्या घ्या.
बर बर.
ऐकू द्या घ्यावं.
हा.
हो काय
आ, घ्या द्या म्हातारा की काय माग तू का वय तुझ्या कानात.
काय नको का ऐकू दे
नवे घर नवे लोक नवी नवी नाती, संसार होईल सुखाचा बिरू पाटलांसोबती.
आई एकच नंबर नाव घेतलं. हा अरे टाळ्या वाजव घे, तुला येतं का? तू लाव घे.
हा.
तुम्ही पण घ्या आता.
हा महादेवाच्या पिंडीवर बेलवते वाकून, हनुमंत
हा.
जुनं पुराणं झालं ते आमचं.
पाटलाचं नाव घेते सर्वांचा मान राखून. मला एकच नाव येतं.
बर बर. ताई तुम्ही पण घ्या आता.
हा ताई नाव घ्यावं.
ताईंची नावं भारी असतात.
माझं नाव आहे,
शिक मी शिकते तुमच्याकडून, घ्या नाव.
मला एकच येत आहे.
ताई बरं आता कशी नाव घेते. कुठं गेलो भाऊजी या.
नाकात नथ कानात झुबा, निलेश पाटलांच्या आणि माझ्या संसारात पांडुरंग उभा.
वा वा वा, छान छान.
नमस्कार नमस्कार. पांडुरंग पांडुरंग उभा केलेला आहे.
हम्म, जरा
आता बरं करते रे अंग काढून घेते. वहिनीचं नाव कसं वाटलंय कमेंट मध्ये नक्की सांगा. मला तर लय भारी वाटलं बघा. तुम्हाला बी नाव येत असली तर मला बी शिकवा. मला नावच येत नाही ते, तेवढं एकच येतं बघा.
कमेंट मध्ये शिकवा.
हा कमेंट मध्ये शिकवा.
ए, इकडे आणू दे इकडे हळदी कुंकू.
धरा पाय पडताय काय? असं द्या वाकून पडा चांगलं.
होय होय. बर बर, चांगलं पडतं थांबा.
लवकर बाळ येऊ द्या आमच्या घरी. तुमचं बाळ लवकर आणा आमच्या घरी.
धरा ताई. ताई
नको माझ्या
आ, पडू दे की अगं, आशीर्वाद चांगला दे.
नको धरा. अहो तुम्ही मोठे,
असं असू दे असं
हा हा, मान मोठा आहे तुझा.
मानाने मोठे आहे तुम्ही, असू द्या.
बारकी आहे मानाला पण. हा.
वो मारते का आणा? तुला काय वाटतं बापू बार काय वे?
धरा धरा.
अहो, त्या दुकानदारानं आमच्या अनुला खराब फुकटच दिली बघा.
अहो, मिस्टरांच्या पाया पडा की तुमच्या तुमच्या.
पाय पडा, वाका जरा वाका.
आवाज आवाज लय घुमायला लागला बाबा घरात.
हा, खिडकी उघड, खिडकी उघड.
बस काय.
हा, बस.
आशीर्वाद.
आशीर्वाद दिला का नाही?
आशीर्वाद काय द्यायचा?
द्या आशीर्वाद.
आशीर्वाद दिलाय, सदा खुशी राह, अष्टपुत्र सौभाग्यवती म्हणून आशीर्वाद दिला.
सदा खुशी राहा. ती तर आशीर्वाद दे. एकच नंबर दिला.
आशीर्वाद पण तूच द्यायचा आणि पुत्र पण तूच द्यायचं.
तूच का बरं द्यायचा या? ए बरे, तू मोबाईल कर नको, नो thanks म्हण. मला इंग्लिश वाचा येत नाही पण थोडं थोडं.
बाय म्हणा, बाय म्हणा आमच्या हिडूला.
बाय मित्रांनो, यांच्या व्हिडिओला, यांच्या चॅनलला फुल सपोर्ट करा.
लवकर पाया नका व्हिडिओ. काय ना
लाईक, शेअर, सबस्क्राईब.
काय नाव आहे तुमचं?
पुण्याचे बिरुसातू.
पुण्याचीच बिरुस्वाती.
हा, पुण्याची बिरुसाती ह्या चॅनलला तुम्ही पण फुल सपोर्ट करा आणि सबस्क्राईब करा, फॉलो करा, परत लाईक करा, सगळंच करा बघा.
आणि नीट करा. हम्म.
आता मी.